नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा not reachable झाले आहेत. अजित पवार यांनी पुण्यातील पाण्याच्या टाकीचे उद्घाटन टाळले आहे. अजित पवार या पूर्वनियोजित कार्यक्रमाला अनुपस्थित राहिले. इतकेच नाही तर दिवसभरातील दौरेही रद्द केले असल्याची माहिती आहे. त्यानंतर बघा, यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. याच कारण अजित पवार याआधी काही वेळ not reachable झाले होते. पक्षांतर्गत बंड पुकारण्याआधीही अजित पवार not reachable झाले होते. यामुळेच पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप तर येणार नाही ना, अशी चर्चा रंगली आहे. त्यानंतर बघा, पुण्यातील आशानगरमध्ये उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीवरून काँग्रेस आणि भाजपमध्ये श्रेयवाद रंगला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या टाकीचे उद्घाटन आज होणार होते, मात्र त्याला काँग्रेसने विरोध केला होता. हे पाण्याची टाकी आमच्या प्रयत्नातून उभी राहिली असे सांगत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच टाकीचे उद्घाटन करणार असल्याचे जाहीर केले होते. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते या टाकीचे उद्घाटन करण्यासाठी जायला निघाले, मात्र त्यांना पोलिसांकडून अडवण्यात आले.